ओ या मॅडम, आतमध्ये या, तुमचं स्वागत आहे आमच्या पार्लरमध्ये. बघा कसं आहे आमचं पार्लर, कसं वाटते तुम्हाला आणि काय काय सेवा पाहिजे तुम्हाला, काय काय करायचं आहे ते सांगा मला. पार्लर काय पाहावं लागते बापा मॅडम तुमचं? पार्लर तर मस्त आहे तुमचं. आता सांगतो बापा मी, आता इथंच विचारता काय दरवाजात का अंदरही बोलावता? हो हो या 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 आतमध्ये या, विसरलेच होते मी. बरं या मॅडम आतमध्ये या आणि सांगा मला काय काय करायचंय तुम्हाला, शांततेने सांगा बिलकुल. पार्लर तर एवढं मोठं दिसून राहिलं, जिकडे तिकडे काचच काच लागले बापा. हा पैसे तर भल्ली घेत असन हे, हा लयच घेत घेत असन ना, महाग असन सगळं इथं. जाऊ दे, हाय म्हणा माझ्याजवळ पैसे, किती लागन असे? हजार रुपये लागन. एवढं काय करायचं आहे आपल्याला? मॅडम कशाचा विचार करत आहे तुम्ही? या ना बसा ना चेअरवर, काय काय करायचंय ते सांगा मला. काय बापा हिच्यासोबत काय बोला मला काही समजतच नाही, लंबीच एवढी आहे, किती वर तर पाहा लागते मला, मान ना मान दुखून गेली माझी सगळी हिच्यासोबत बोलू बोलू.
मॅडम काही सामान आणून देऊ का तुम्हाला?
अरे हो चिंटू, अं, माझी किट आणून दे मला. अं, सगळं काही करावं लागेल ना मॅडम साठी, तर अं, किट आण माझी वाली, तेव्हाच मी त्यांना काहीतरी करून देऊ शकते ना. तू इथंच आहे का रे बापा? जा ना. काय म्हणते तर तुला पहिलेच तर सांगितलं मला माणूस नाही पाहिजे म्हणून, माणसाची एलर्जी आहे मला. हा मी ह्या बाईच्या हातानं करतो, तू आता थोडा वेळ बाहेरच बस तिकडे जाऊन. अरे हो चिंटू, तू थांब हा बाहेर, बाहेर थांब नाही तर आतमध्ये रूम मध्ये थांब तू, कारण की बाहेर थांबशील तर आणखी लेडीज वगैरे कोणी आलं ना तर त्यांना आणखी प्रॉब्लेम होईल तुझ्यापासून.
बरं मॅडम ठीक आहे, अंदरच्या खोलीत जाऊन बसतो मी. ह्या पहिले लयच प्रॉब्लेम दिसते माझ्यापासून. असं काय आहे मायात काय माहीत. हा पहिले माणूस आवडत नाही, हिचा नवराही माणूसच असन, हिच्या घरी तर माणसं असनच ना, माझ्यापासून एवढी नफरत कोण आहे पहिले काय माहीत.
हो या मॅडम, गेला तो आता तिकडे रूम मध्ये, आता नाही येणार तो इकडे. हो बापा कसं आहे मॅडम माहित आहे काय तुम्हाला? पार्लर मध्ये माहित आहे काय, माणूस जर दिसला की नाही तर बाईले चांगलं नाही वाटत. आता आम्हाला नाही चांगलं वाटत बाबा, आम्ही खेड्यातल्या बाया, आता आम्ही सवय नाही आम्हाला पार्लर मध्ये जास्त जायची, एखाद्या वेळेस जातो आम्ही, त्याच्यात माणूस दिसला म्हणजे मग कधी काम नाही मन कर नाही करत काही करायसाठी मग. ओके ओके ठीक आहे ठीक आहे, या मग आतमध्ये या. बरं मॅडम सांगा मला तुम्हाला काय काय करायचं आहे, तुम्हाला जे करायचं असेल ते मला सांगा, मी करून देते तुम्हाला. मले थ्रेडिंग करायचं आहे बा, आणि हातपाय करायचे आहे आणि फेशियल करायचं आहे. ते पहा तुम्ही आता कोणतं काय करायचं आहे, मला काही समजत नाही बाबा तेवढं, फक्त मी कधी चांगली दिसली पाहिजे म्हणजे झालं. ओके ओके, मॅनिक्युअर पेडिक्युअर करायचं आहे मग तुम्हाला नाही का? हा ते तसंच म्हणते त्याला, तेच करायचं आहे, द्या करून मग. आणि हे केसायचं काही होऊ शकते काय मॅडम? माझे केस कधी वाढूनच नाही राहिले, किती दिवस झाले मला सगळे जण म्हणून राहिले लंबे केस करा लंबे केस करा, आता लंबे केस एवढ्या लवकर करणं शक्य नाही ना. आता पहा बरं माझ्या केसासाठी काही असेल तर. ओके ओके, तुम्हाला म्हणजे केस लांब करायचे आहे नाही का? बरं बघते मी, तुम्हाला आवडते का तुम्ही मला सांगाल. माझ्याकडे आर्टिफिशियलचे केस आहे, तुम्हाला चालेल तर सांगाल मला. म्हणजे ते काय असते मॅडम मग? बरं ठीक आहे ना, दाखवून दे जा मला, लावून दे जा, चांगले दिसन कधी तर लावूनच चालली जाईन मी घरी. ओके ओके ठीक आहे ठीक आहे.
मॅम ते सगळे दागिने वगैरे काढून ठेवा तुमचे तुम्ही, कारण मला करायला सोपं जाते मग. तुटलं बिटलं ना तर तुम्ही मलाच परत बोलाल मग. हे नाही बापा, हे नाही काढत मी. अं, हारपले गिरपले तर माझी सासू बोंबलन, सोन्याचे वय नाही. माझी सासू मला घरातच घेत नाही, हाकलूनच दिन घराच्या बाहेर. तुमच्याच घरी यायला लागेल मग मला राहण्यासाठी. अच्छा ठीक आहे मग, ठीक आहे ठीक आहे, राहू द्या मग. आता मला केअरफुली करावं लागेल मग. हो बरोबर करा तुम्ही, फक्त तोडता नका. तोडलं तरी माझी सासू मला घरात नाही ठेवणार बापा. लय सासू डेंजर आहे आमची. तुम्हाला आहे का सासू? तुम्हाला सासू नसेल म्हणूनच तुम्हाला अनुभव नाही आहे एवढा. नाही मला नाही सासू. मी ना अं, माझं लग्नच व्हायचं आहे मॅडम. माझं लग्न जर झालं असतं तर मला पण सासू असती, पण मला सासूच नाही आहे, कारण माझं लग्नच व्हायचं आहे. मी सिंगल वुमन आहे, सिंगल. हम्म मग काय सांगू बाबा तुम्हाला सासूचं दुःख काय असते तर. हा, ज्याला सासू आहे त्याला माहित असते काय टेन्शन राहते सासूचं तर. आता तुम्हाला सासूच नाही तर काय समजन बाबा तुम्हाला सासू काय चीज आहे तर. हम्म? ठीक आहे, आता तुम्हाला सांगून काही फायदा नाही. करा तुम्ही तुमचं काम करा, मी पडली राहतो इथं. माझ्या सासूचे विचार येते बाबा माझ्या मागं सगळे.
परी, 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 अ परी, कुठे गेली हे घरातून? येऊन नाही राहि- राहिली बाहेर. एवढ्या आवाज देऊनच देऊन राहिलो तरी. परी, बापरे, आज तर तू खूपच सुंदर दिसून राहिली परी.
हो, मला आपल्या घरी यायचं आहे ना सुमितजी आता. तर मी आता या लुक मध्येच राहील. कसं आहे ना, आतापर्यंत हा लुक होता माझा, राहील म्हणा तो पण लुक, असं नाही की मी घालणार नाही, पण ना आता मला पहिल्यांदा प्रवेश करायचा आहे ना घरी तुमच्यासोबत, म्हणून मग मी आता या लुक मध्ये येणार.
खरंच परी, हे मला खूप चांगलं वाटलं ऐकून हे. तर तुम्हाला आता म्हणजे माझ्या घरचे इले सगळे इले आपलं समजून राहिली. तू इच्छा झाली आता घरी यायची आणि तू सगळेले समजू शकून राहिली आणि अं, खरंच समजूतदारपणा तुझ्या अंगात आला. म्हणजे जशी होती तशी नाही राहिली तू, आता खूप चांगली झाली. याच्यात मला खूप आनंद झाला परी आता.
हो सुमितजी, तुमचं बरोबरच आहे, तुम्ही बरोबरच ऐकलं. आता माझी इच्छा तीच आहे, आता तेच माझं घर आणि तुम्हीच माझे परमेश्वर. बस चला मग आता आपल्या घरी जाऊ आपण आणि सुखाने नांदू.
परी, पण पप्पांना भेटायला लागेल ना? भेटत नाही का पप्पांना? त्यांना भेटून नाही चालत का? हा, त्यांना काय वाटेल की आले बा घरी घेऊन गेले मुलीला, पण अं, त्यांच्याशी बोलले पण नाही आणि भेटले पण नाही, तर भेटायला चालत नाही का त्यांना?
सुमितजी, मी खूप प्रयत्न केले पप्पांशी बोलण्याचे, पण ना पप्पांना माझं काहीच पटत नाहीये. माझ्यावर खूप नाराज आहेत पप्पा. त्याच्यामुळे ना मी त्यांच्याशी काय बोलू मला काहीच कळत नाहीये, कारण ते माझ्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि काहीच बोलत नाहीये माझ्याशी. मग मी कशी बोलू त्यांच्यासोबत? आज ना उद्या त्यांना म्हणजे वाटेल माझ्याशी बोलाव, पण सध्या नाही बोलत आहे सुमित ते माझ्यासोबत. जेव्हा त्यांना असं वाटेल खरोखर माझ्यावर विश्वास बसेल की नाही मी आता खरोखर सुधारली आहे, तेव्हाच ते माझ्याशी बोलतील.
परी, तू आता हे समजू नको की पप्पा तुला माफ करणार नाही म्हणून. तू एकुलती एक मुलगी आहे त्यांची, ते असं नाही करणार आहे म्हटलं. हा, जे झालं ते तुझं चुकलं म्हणून त्यांनी तुला शिक्षा दिली, पण पप्पा असे नाही करू शकत तुझ्याशी. किती दिवस ते अबोला धरून राहणार आहे, तूच सांग बरं. आता बोल पप्पाशी, पप्पाला मी घेऊन आलो आहे सोबत.
खरंच सुमित, तुम्ही घेऊन आले, पप्पांना घेऊन आले? कसं काय पण हे कसं काय झालं? पप्पा तर माझ्याशी बोलायला पण तयार नव्हते, मला बघायला पण तयार नव्हते, एकाएकी कसे काय आले ते मला भेटायला?
हो थांब, मी आवाज देतो पप्पांना. पप्पा या आतमध्ये. परी कशी आहे बेटा?
पप्पा आज खूप खुश आहे पप्पा मी. आतापर्यंत मला असं वाटतच नव्हतं पप्पा मी आहे म्हणून, पण आज आज मला माझं अस्तित्व खूप जाणवत आहे पप्पा. तुम्ही आहे तर मी आहे, पण पप्पा तुम्ही माझ्याशी बोलत नव्हते ना, मला बिलकुलही करमत नव्हतं पप्पा.
हो बेटा बरोबर आहे तुझं. माझी काय हालत होती हे माझं मला माहित होतं. आज म्हटलं फक्त या सुमितमुळं सुमितमुळं आज आपण सगळेजण परिवार एक झालो. परी आता लक्षात ठेव बेटा, आता परत असं कधी करू नको, अशी कधी वागू नको आणि सुमितला कधी सोडू नको, असं कधीच करू नको, असं मनात सुद्धा विचार आणू नको असं कधी करायचा.
नाही पप्पा, आता मी परत कधीच असं करणार नाही. मला माझी चूक कळली आहे पप्पा, आता तुम्ही मला माफ करून द्या. आता तुमची पु- मुलगी कधीच चुकणार नाही, परत कधी अशी चूक माझ्याकडून होणार नाही पप्पा.
बरं मामाजी आता घेऊन जातो मग परीले घरी, नाही काय? अन हो जावई बापू, पाहिजे बा पोरीले सांभाळा, त्रास नका देऊ कोण्या गोष्टीचा. तसा तुमचा त्रासच नाही म्हणा तिले, तिनंच तुमच्यासोबत वाईट वागली, पण पहा सांभाळा आता पोरीले. मामाजी तुम्ही कोण्या गोष्टीची चिंता नका करू, मी आहे ना, मी आहे तर सगळं सांभाळून घेतो, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. बरं बाई परी, पाहिजो मग आता सांभाळजो. हा जाय आता व्यवस्थित. आपल्या घरी चालतं का आता तिकडेच जातं सुमितराव सोबत?
पप्पा मी सुमितराव सोबतच जाते आता, आता काही येत नाही मी तिकडे.
परी बेटा, माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहे हा, व्यवस्थित सांभाळ स्वतःले. आणि काही अडचण आली तर तुझा बाप अजून जिवंत आहे म्हटलं, हे लक्षात असू दे.
हो पप्पा, लक्षात असू देईल मी माझ्या.
आणि आता या फालतू गोष्टीत लक्ष देऊ नको परी, आता सुमितरावकडे लक्ष दे. मस्त दोघ जण आता चांगले राहा, सुखानं राहा, आनंदात राहा. आणि आता त्या प्रिन्सचा फोन जरी आला ना तुला, त्याच्याकडे दुर्लक्ष कर आणि आम्हाला सांग, सुमितला सांग काय झालं ते. पुन्हा स्वतः त्यावर लक्ष देऊ नको तू, त्याला परत आपण पोलिसाकडे देऊ म्हटलं. काय म्हटलं मी, आलं ना लक्षात तुझ्या? आता आपलं घर तेच आपलं घर परी. आता सासू सासरे तेच तुझे आई वडील, सुमितराव आपला माणूस तो आपलाच माणूस असते. आता घरातल्या लोकांवर लक्ष दे आणि स्वतःवर पण लक्ष दे आणि येत जात राहा. काय परी?
हो पप्पा, बरोबर आहे पप्पा तुमचं.
बरं चल परी मग, अं, चल जाऊ मग आता आपल्या घरी. ठीक आहे मग जावई बापू, या मग तुम्ही. येत राहत जा घरी, परीला आणत जा नेहमी, काय नाही तर मग असं नका म्हणू, कारण मला बा आता एकुलती एकच पोरगी आहे, तिचीच आशा आहे मला, तुमच्या दोघांची आशा आहे. आता येत जा आणि राहत जा आपल्याकडे येऊन, असं काही नाही, हे घर तुमचंच आहे.
पप्पा तुम्ही कशाला टेन्शन घेता? मी तर परीला म्हटलं तुला पप्पाकडे राहायचं आहे का, ते इथं राहू म्हटलं आपण, कधी इथं कधी तिथं असं राहू पप्पा आम्ही. एवढं कशाला तुम्ही टेन्शन घेता? तुम्हाला जर काही अडचण आली ना तर मला फोन करा बिंदास तुम्ही, मी आहे ना तुमचा मुलगा. हो हो सुमित्रा, हो हो बरोबर आहे तुमचं. तुम्ही याच तर शब्दानं तुमच्या मला खूप बळ मिळते. हं? हेच तर खरी हिंमत आहे माझी. आणि माझ्या पुरीला खूप चांगलं घर मिळालं, खूप चांगला नवरा मिळाला, यात मला खूप आनंद आहे. हो मामाजी, हा तुमचा मोठेपणा आहे आणि तुम्ही चांगले आहे म्हणून तुम्हाला सगळे चांगलेच मिळणार. हं, चला मग येतो मामाजी, आम्ही निघतो आता. हो या या जावई बापू.
मॅडम बघा आता तुम्ही एकदा मिरर मध्ये बघून घ्या तुम्ही कशा वाटत आहे ते. मी तुम्हाला हेअरस्टाईल तर करून दिली, तुम्हाला जसे केस पाहिजे होते तसे. आता बघून घ्या तुम्ही तुमच्या चेहऱ्याला काय सूट होते ते, नाही तर मग मला मी तुम्हाला दुसरे पण हेअरस्टाईल करून देऊ शकते. बापरे मॅडम, मस्त केस करून दिले तुम्ही माहित, मस्त दिसून राहिले मला, शोभले हे माझ्या चेहऱ्याला, लय सुंदर दिसून राहिले मी तर. आणि झालं होतं सगळं, आता सगळं झालं ना मायावाला, मस्त दिसून राहिली मी आता. आता जातो मी घरी. माझी सासू तर मला आता म्हणन बापरे मोहिनी केस काय मस्त केले हो म्हणून, त्या मस्त दिसून राहिले म्हणून. हो सगळं झालेलं आहे तुमचं. आणि आता आता फीची वेळ आलेली आहे ना, द्या ना पेमेंट काढा ना आता. हो हो, बिना पैसे दिल्याची थोडी जाईन बापा मी इथून. असं कसं वाटते तुम्हाला? माझ्याजवळ काही पैसे नाही आहे काय? बिना पैशाचे आहो का मी? पैसे घेऊन चालली असेल ना तुमच्या ब्युटी पार्लर मध्ये? नाही मॅडम, तसं मनाचा उद्देश नाही आमचा. आम्हाला कसं, आम्ही आधी आधीच अर्धी फी जमा करत असतो, पण तुम्ही मला अर्धी फी दिलीच नाही. मी म्हटलं जाऊ दे आता पूर्ण फी देऊन टाका. आता आता शेवट झालंच ना तुमचं, सगळंच झालेलं आहे ना आता, देऊन द्या मग आता फी. हम्म सांगा मग किती रुपये द्यायला लागते तुम्हाला आता? काय मॅडम पहिल्यांदा आल्यासारख्या करता तुम्ही, तुम्हाला रेट नाही माहित का? हम्म मेनिक्युअर पेडिक्युअरचे किती आहे, फेशियलचे किती आहे, थ्रेडिंगचे किती आहे, आणि हे जी वीक दिली मी तुम्हाला याचे तर वेगळेच आहेत ना. हे सगळे मिळून अडीच हजार रुपये झाले तुमचे, ते देऊन द्या मला. अडीच हजार रुपये? बापा बापा लय घेऊन राहिले बापा तुम्ही तर मॅडम, एवढे पैसे? हम्म हजार रुपये ठीक आहे बाबा, सगळे याचे सगळे मिळून हजार रुपये लयच झाले नाही. मॅडम एवढं शॉक व्हायला काय झालं तुम्हाला? पार्लर किती मोठं आहे आमचं. हम्म आमच्या पार्लरचे रेटच तेवढे आहेत. आणि मी स्वतः मी स्वतः कधी सर्व्हिस देत नाहीत म्हटलं. हे मुलं आहे ना माझ्याकडे, हे सर्व्हिस देतात म्हटलं सगळ्या लेडीजना, तेव्हा मी रेट पण कमी घेते. पण तुम्ही स्वतः तुम्हीच काय म्हटलं की मला लेडीज कडून करून पाहिजे, आणि मी आहे ओनर. ओनर जेव्हा काम करते ना तेव्हा पेमेंट जास्त लागतं, त्याच्यामुळे तुम्हाला थोडे पेमेंट जास्त लागलेलं आहे. आणि वीकचे पण पैसे पकडले त्यात, असे सगळे मिळून ना अडीच हजार होतात. अं, चला काढा आता पेमेंट काढा. काय मॅडम तुम्ही एवढे घेता काय बा? मी काय आता पहिल्यांदाच थोडी येतो, काही नेहमीच येतो ना. आता तुमच्याशी तर येत जाईन ना नेहमी. हं? तुमची नेहमीची कस्टमर बनून जाईन मी. पण आता माझ्याकडून कमी पैसे घ्या बापा, मला की नाही पहिलेच पैसे काही अंदाज नव्हता पैशाचा, एवढ्या एवढे पैसेच नाही आणले मॅडम मी. हजार रुपये घ्या तुम्ही माझ्याकडून, हजार रुपये.
हजार रुपये? नो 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 नो, हजार रुपये तर मी फक्त फेशियलचे घेते, बाकी याचे पैसे बाकी बाकी याचे पैसे कुठे गेले मग? असं नाही होऊ शकत ते, मला पूर्ण अडीच हजारच लागतील. नाही हो मॅडम, असं नका करू, पैसे नाही ना माझ्याजवळ, माझ्या नवरा पैसे देत नाही मला. माझ्या नवऱ्याने मोठ्या मुश्किलनं मला पंधराशेच रुपये दिले फक्त. आता त्याच्यातही जर तुम्ही मला अडीच हजार मागाल तर मी कुठून देऊ बापा? हे तुम्हाला आधीच समजायला पाहिजे होतं ना मॅडम, इथे यायच्या आधी. एवढं मोठं पार्लर बघून तुम्ही आलेले आहे आतमध्ये, तर तुम्हाला समजायला पाहिजे होतं की इथे रेट पण जास्तच असतील. हं? एकदम अशा साध्या सुध्या छोट्याशा पार्लर मध्ये जायचं होतं तुम्ही, तुमचं काय हजार मध्ये पण होऊन गेलं असतं तिथे. मला काय माहित बापा एवढे मोठे रेट आहे म्हणून इथं. आता काय करू, हे डोक्याचे केस काढून देऊ काय बापा तुम्हाला? नाही नाही, नको नको, ते काढू नका, ते काढले की खराब होतात, आता परत आम्ही घेतच नाही ते. चला द्या अडीच अडीच हजार रुपये काढा तुम्ही, अं, पटकन काढा पैसे. एवढे मोठे सोन्याचे दागिने घालता, मोठेपणा सांगता स्वतःच्या घरचा, हा नवरा पण सर्व्हिसर आहे म्हणता तुमचा, आणि अडीच हजार रुपये द्यायला असं करता तुम्ही? मॅडम तुम्हाला काय सांगू बापा, आता नवरा सर्व्हिसवर आहे म्हणाले, फक्त सांगायलाच आहे नवरा सर्व्हिसवर आहे म्हणून माया, पण मला पैसे देत नाही खर्चाले, काय करू आता? पहिल्यांदा दिले होते बापा पंधराशे रुपये, त्याच्यातही पैसे वाचवजो म्हणे, एवढे रुपये लागते काय म्हणे माणसाले, काय माहित बापा एवढे रुपये लागते म्हणून. हम्म जाऊ द्या मॅडम, पुढच्या वेळेस जास्त घेऊन घ्या, आता कमी करा बापा. हम्म ठीक आहे, चला द्या पंधराशे द्या, पंधराशे द्या आणि बाकीचे पैसे मी लिहून ठेवते, परत आणून द्या मला उद्याला. तुमच्या मिस्टरांना मागा पैसे, पैसे द्यायचे आहेत म्हणा पार्लरवालीचे, आणि पैसे आणा उद्याला घेऊन या पैसे. हो मॅडम नक्की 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 आणून देतो मी उद्या पैसे तुमचे, लिहून ठेवा तुम्ही माझ्या नावावर पैसे. हे घ्या मॅडम पैसे, पंधराशे रुपये तुमचे पूर्ण आहे, बाकीचे पैसे उद्या आणून देतो बाबा मी. हो द्या. आणि कुठे जायच्या वेळेस ना आधी विचार करून जात जा, कुठे पण कुठे पण एंट्री घ्यायची असली तर पहिले इथे पैसे किती लागतात काय लागतात ना विचारून घेत जा आधी, कारण मी पहिल्यांदा पैसे सोडले, असं कोणी नेहमी नेहमी असं कोणी सोडणार नाहीये तुमच्याकडे पैसे. आणि उद्याला पैसे पक्के आणून द्या मला. हो हो मॅडम नक्की विचार करा या गोष्टीचा. हम्म चालली मोठे पैसे मागायले, येजो म्हणा माझ्याजवळ अडीच हजार रुपये मागायले, फुकटचे येते का अडीच हजार रुपये? इथं तर नवऱ्याने तीन हजार रुपये दिले मला, त्यातले पैसे मला वाचवायचे होते. बरं झालं बापा तिले पंधराशेच रुपये दिले, वाचले मला पंधराशे रुपये. आता हम्म, सांगून देतो राजेजीले घरी गेल्यावर तीन हजार रुपये लागले म्हणून, काय म्हणते तर हे केस लावले म्हणून, नकली केस हे सगळं केलं म्हणून याचे एवढे रुपये लागले म्हणून बापा तिथं, त्याला माहीतच आहे लय रुपये लागते म्हणून ब्युटी पार्लर मध्ये. चाल बापा पटकन निघतो इथून, नाही तर अजून येईन बाहेर, अजून म्हणून पैसे आणून दे जाऊ द्या, पैसे आणून दे जाऊ द्या. कशी करते बापा, पैसेच नाही पाहिले काय कधी ह्या बाईनं, एवढे पैसे घेते बापा बापा. आता नाही येत मी हिच्या पार्लर मध्ये, कधीच नाही येत, कधी आली गेली ना तर हे मला पैसेच मागन.
परी काऊन थांबली? चल ना घरात.
सुमितजी, मला खूप विचार येत आहे की सासूबाई काय म्हणतील मला. त्यांच्या समोरच मी अशी गेली होती ना त्यांच्या गाडीवर बसून, तर काय म्हणतील मला, काय बोलतील? मला खूप लाज वाटत आहे आणि खूप स्वतःची म्हणजे स्वतःची स्वतःची लाज मला वाटत आहे.
अगं मी पहिलेच बोललो आईसोबत, मी पहिलेच बोललो आहे. आईने मी सांगितलं की मी परीला आणायला चाललो म्हटलं, सगळ्यात सगळं झालं म्हटलं, आता समजदारी झाली, सगळ्या चूक भूल सगळं माफ झालं म्हटलं आई आता. तर आई म्हणे ठीक आहे म्हणे, घेऊन ये म्हणे तिला म्हणे, आज नाही उद्या आणाच लागन म्हणे बाबू म्हणे. हं? आईनं तर स्वतः म्हटलं मला.
हो का? बरं ठीक आहे मग, चला मग.
हो चल. आई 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 वा.
अरे बापूजी आले का तुम्ही? परीला आणलं वाटते. अरे बापरे, ये परी ये अंदर. बरं थांबा तुम्ही दोघं इथंच थांबा, बात आहे तुम्ही. काऊन रे आला ना बाहेरूनच आवाज देऊन राहिला, आई आई करून घरात नाही येत आहेत काय? हा आता त्या बायकोले काही नवीन आहे का तिला पाहायला या लागते बाहेर?
नाही आई पाहिले नाही आला ग, तिला असं वाटून राहिलं का बा आता तुम्ही बोला नस काय तिला काही, म्हणून ती तशी यासाठी थोडीशी कोचंबून राहिली होती घरात.
अ आता कृत्यच तसं केलं तर स्वतःची शरण तर स्वतःला वाटणच जराशी, पण आता आम्ही काय करू करू शकतो? त्या माफ केलं ना झालं, मग आम्ही केलं. आता तुमचं घर आहे बापा, या राहा करा ना खा. सुमितजी बघितलं ना, आता बाई अजून पण नाराजच आहे माझ्यासोबत. बघितलं ना कशा बोलत आहेत ते?
आता पाय परी, थोडंसं सहन करावंच लागन आपल्याला. आता आलो ना आपण घरात, कसं आहे आता घरात आलो, एवढ्या मोठ्या चुका झाल्या तर थोडंसं नाराज थोडंसं खुश तर कोणी ना कोणी तर राहीनच, त्याच्यावर दुर्लक्ष करणं शिक आता. हा आता एवढं काही लक्ष देऊ नको, चल आता आपल्या घरी आलो आपण, आता हशी खुशीनं राहू मस्त.
तू काय आता आरती न गिरती घेऊन आली? नवी नवरी आली का आपल्या घरी? आरती न ओवाळतो तिले, एवढं कामगिरीचं काम केलं काय त्यानं? हा का ओवाळायला चालली त्याला आरती गिरती घेऊन? आता बाई तिची चूक झाली तर आता काय तिला तिची चूकच दाखवता काय? सुधारली ती, आता घरी आली. हा तुमची सून आहे शेवटी, घरची लक्ष्मी होते, तिला असं ठुकरावता काय घरी आल्यावर? आपल्या दरवाजावर येऊन ते वापस जाईन तर चांगलं वाटन काय? तिले घरात गृहप्रवेश करू द्या, तसाही तिचा गृहप्रवेश झाला नाही आपल्या घरी. हं? करू द्या आता, तुम्ही बाजूला व्हा, मी करतो ना. बापूजी परी या घरात स्वागत आहे तुमचं. हा आज लक्ष्मीच्या पावलानं परी घरात येऊन राहिली. पाय परी आता जशी येऊन राहिली ना लक्ष्मीच्या पावलानं अशीच राही आता. हा आणि चांगलं आपल्या घराले मस्त मोठं करा आता, मस्त आपलं घर चांगलं झालं पाहिजे. काय म्हणतो परी, आता याच्यानंतर अशा चुका होऊ नको देऊ. ये तुझ्या घरात स्वागत आहे आपल्या.
वहिनी खरंच खूप चांगलं वाटलं तुम्ही आज स्वागत केलं तर. पहा बरं, कोणालाच समजलं नाही, आईला सुद्धा समजलं नाही की घरी आता पहिल्यांदा आले बाहे तो वाढलं पाहिजे का काही म्हणून. बरं ठीक आहे वहिनी, वहिनी तुम्ही खरंच खूप चांगले आहे, पण सगळेचा विचार करता.
हं? घर गिर भुलली काय गड्या मी? आपल्याच तर घरी आली वाटते, घर तर ओळखीच दिसून राहिलं. आता बाई ओळखीच्याच आहे. हं? ह्या वैशाली ताई होय. सुमित बापू, सुमित बापू लग्न केलं दुसरं? अरे हे कसं काय झालं? परी परीला सोडलं वाटते सुमित बापून. अरे असं कसं झालं हे बापूजी? नाही हे तर परीच होय. बापा रे, परी तर भल्ली बदलली, अलगच माझ्यापेक्षा चांगली दिसून राहिली हे तर आता. काय बापा, माझ्या एवढ्या मोठ्या पार्लर मध्ये एवढे पैसे खर्च करून काही अर्थच नाही झाला. हे तर तशीच चांगली दिसून राहिली. हा मी तर काय म्हणते हिच्यापेक्षा एवढे मोठे पैसे खर्च केले तरी चांगली नाही दिसून राहिली. आता काय करू गड्या मी हिच्यापेक्षा चांगली दिसासाठी?
जाऊ दे, दिसू दे तिले कशी दिसो, मी तर सुंदर आहेच. माय म्हणाले मी सुंदर दिसली म्हणजे बस आहे, नाही तर कोणाला काही कोणी सुंदर दिसत असते काय? एवढे मोठे पैसे खर्च केले तर मी मला स्वतःला सुंदर दिसली पाहिजे. जाऊ दे, तुम्हाला काय वाटते मी सुंदरच आहे ना बा? तसंही सुंदर असो का नसो, पण मोहिनी is the best, काही असो. चला मग भेटू आपण उद्याच्या व्हिडिओ. पण पहा आपला नवीन व्हिडिओ आहे म्हटलं, विदर्भाची चुगली चॅनल आहे आपल्या, आपल्या चॅनलचं नाव आहे विदर्भाची चुगली. त्या चॅनलला लाईक शेअर न सबस्क्राईब करत जा तुम्ही. मी खूप आवर्जून वाट बघतो बरं तुमची. आणि या चॅनलला उद्या भरभरून कमेंट करा, कमेंट करा, आपले नावं लिहा, गावाची नावं लिहा. आपण मग आपल्या व्हिडिओत नाव घेऊ सगळ्यांचे. तोपर्यंत पहा असे मोहिनीचे मस्त मस्त व्हिडिओ. आपल्या त्या विदर्भाची चुगली या चॅनलची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल, ते क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याच्यावर तुम्हाला शांताबाईचे छान छान व्हिडिओ भेटून जाईल बरं. हं? मोहिनीचंच चॅनल आहे ते. चला मग आपण भेटू आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोहिनीला रजा द्या, पण आपल्या याही चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आणि हाईप द्यायला बिलकुल विसरू नका हा. आणि कमेंट करा, आपला कमेंट बॉक्स फुल भरला पाहिजे उद्या. मग आपण नाव घेऊ व्हिडिओ सगळेचे. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोहिनीकडून सगळ्याले धन्यवाद आणि रजा द्या आता मोहिनीला. Thank you हा.